नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे कुळदाची जिलेबी. कुळदाची जिलेबी म्हणजे तुम्हाला असं वाटेल का गोड पदार्थ, नाही, अगदी झणझणीत आणि तिखट अशी कुळदाची जिलेबी मी बनवणार आहे. ती पण आपण चुलीवर बनवणार आहे. तर चला तर मग आपण बनवूया. आपल्याला कुळदाच्या जिलेबीला लागणारं साहित्य आपण बघूया. लसूण, हिरवी मिरची, जिरे, हळद, कोथिंबीर, हिंग आणि चवीनुसार मीठ. आपण हे कुळदाचं पीठ घेतलंय, ते आता आपण मळून घेऊ. लसूण, मिरची आणि जिरे हे मी मिक्सरमधनं दळून घेतले, ते आपण याच्यात घालू. आता थोडा हिंग घालू आपण, चवीनुसार मीठ आणि थोडीशी हळद. आता छानपैकी आपण हे मळून घेऊ. हे बघा, छान असं आपलं पीठ मळून झालंय. जास्त सैल पण मळायचं नाही आणि जास्त कडक पण नाही, मीडियम मळायचं. आता हे आपण दहा मिनिटं भिजून देऊ, तोपर्यंत आपण पाणी गरम होत ठेवू. छान आपली चूल पेटली आहे आता, तर आपण हे पाणी गरम होत ठेवूया. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण कुळदाची जिलेबी वळून घेऊ. हे बघा, छान असे आपले कुळदाची जिलेबी वळून झाली आहे. पाण्याला पण छान उकळी आली आहे.
हे थोडंसं पीठ मी नंतर शिजून झाल्यानंतर थोडंसं पाण्यात मिक्स करून त्यात ओतणार आहे शेवटला. याला छान उकळी आली आहे, आपण त्यात थोडं तेल घालू. आता आपण ही जिलेबी सोडू त्यात. आता ही छानपैकी आपण वीस मिनिटं शिजवून देऊ आणि वीस मिनिटानंतर मग कशी फ्राय करायची हे मी सांगते. आपण थोड्या वेळापूर्वी पीठ जे ठेवलेलं होतं ना, ते आता पाण्यात छानपैकी मिक्स करून घेऊ राहिले. आपण आता याच्यात टाकून देऊ. छानपैकी शिजली आपली जिलेबी. हे बघा, आता थोडीशी उकळी काढून घेऊ आपण याला. छान तयार झाली आहे. एक पाच मिनिटं आपण शिजून देऊ. आपली जिलेबी तयार होते तोपर्यंत कांदा छान बारीक कापून घेऊ फ्राय करण्यासाठी. हे बघा, छानपैकी आपली जिलेबी शिजून झाली आहे. आता मस्त दिसते. आपण आता फ्राय करून घेऊया. आपण आता तेल घालूया. जरा जास्त प्रमाणात तेल टाकायचंय. कांदा घालूया बारीक कापलेला. कांदा आपला छान लालसर झालाय. बघा, मस्त असा कलर आलाय. तर आता आपण जिलेबी टाकून घेऊया त्याच्यात. आपण थोडी कोथिंबीर घालूया. बघा किती छान दिसू राहिले.
बघा, छान अशी आपली जिलेबी तयार झाली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. झाली आपली कुळदाची जिलेबी तयार. तर अगदी हे तुम्ही नाश्त्याला सुद्धा बनवू शकता, लहान मुलांना तर खूपच आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.